नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चटपटीत आणि पौष्टिक अशी पालकाची भाजी. डाळ पालक, पालक पनीर, सुका पालक भाजी, पालक बटाटा आपण नेहमी बनवतो. आज आपण इथे एकदम खास नवीन आणि वेगळ्या पद्धतीने सोपी अशी पद्धत वापरून पालकाची भाजी बनवणार आहोत. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. हॉटेल, रेस्टॉरंट, ढाब्यासारखी चव आणि रंग येईल. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक मध्यम आकाराची अशी एक पालकाची गड्डी किंवा जुडी घेतली होती. सर्व पालक निवडून धुवून घेतला आणि यातील पाणी निथळायला ठेवलं. पालकाची पानं अशी नाजूक आणि हिरवीगार पाहून घ्यायची, जास्त मोठ्या पानाचा पालक घ्यायचा नाही. वजनी म्हणाल तर एक तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढी ही पालक आहे. तर सर्व निवडून पालक साडेतीनशे ग्रॅम एवढी येईल. आता सर्व पाणी निथळल्यावर बारीक अशी चिरून घेऊयात. एक चार ते पाच लोकांसाठी ही भाजी पुरेशी होते. तर इथे मी एक चार लोकांसाठी ही पालक भाजी बनवते आहे. तर सर्व पालक धुवून मस्त पाणी निथळून घेतलं आणि आता बारीक अशी चिरून घेऊयात. जमेल तेवढी बारीक अशी चिरायची. याच पद्धतीने आपण सर्व पालक भाजी चिरून घेतली. आता थोडीशी पालकाची भाजी चिरलेली आपण बाजूला ठेवूयात आणि इथे कांदा चिरून घेऊयात. तर दोन मध्यम ते मोठे असे कांदे घेतले आणि जमेल तेवढे बारीक असे कांदे चिरून घेऊयात. आता सर्व याच पद्धतीने मी इथे चिरण्याचे साहित्य तयार करून घेते. टोमॅटोच्या फोडी मी अशा थोड्याशा मोठ्या आणि जाडसरच ठेवते. फक्त कांदाचा असा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता टोमॅटो चिरून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण घालूयात दहा बारा लसण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा अशा तुकड्यांमध्ये करून घेतला, तीन ते चार तुकड्यात. त्यानंतर दोन चमचे एवढे मगजबी आणि एक मोठा टमाटा पिकलेला असा मोठ्या फोडींमध्ये चिरलेला. आता बारीक अशी याची पेस्ट करून घेऊयात. तर पेस्ट आपली तयार आहे. त्यानंतर आता खलबत्त्यामध्ये आपण एक चार ते पाच काळी मिरी घेऊयात आणि थोडीशी अशी ठेचून घेऊयात. काळी मिरी अख्खीही आपण फोडणीत घालू शकतो, पण मुलं खात असतील तर दाताखाली आली की मग खात नाही, म्हणून मी अशी खलबत्त्यात थोडीशी ठेचून घेतली. आले लसूण टोमॅटोची पेस्ट केली, त्यातही मिरी घालून आपण वाटू शकत होतो, पण फोडणीत अशी मिरी घातली तर जिऱ्यासोबत मिरीचा मस्त सुगंध येतो आणि चवही छान येते. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. आवश्यकतेनुसार तेल घालून तेल चांगलं गरम झाल्यावर एक चमचा एवढे जिरे घातले. जिरे तळतळल्यानंतर पाव चमचा हिंग आणि जी मिरी आपण कुटून घेतली होती ओबडधोबड ती घातली. एक चार ते पाच मिरी कुटलेली घालती घातली. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि कांद्यावरच घालूयात कढीपत्त्याची पानं. हवं तर तुम्ही यात तमालपत्रही घालू शकता. आता कांदा मस्त असा परतवून परतवून घ्यायचा. मध्यम ते मंद आचेवर कांदा एकदम लालसर परतवायचा.
कांदा चांगला लाल लाल सरक व्हायला लागला की तेव्हाच पुढचे मसाले घालूयात, म्हणून कांद्याला मस्त असं लाल लाल सरक होऊ द्यायचं. आता कांद्याचा रंग बदलत आला आहे आणि यात घालूया आता आपण दोन चमचे एवढे बेसन पीठ किंवा चणा डाळीचे पीठ. गच्च भरून दोन चमचे एवढे बेसन पीठ घातले. पोहे खाण्याचे दोन चमचे बेसनसुद्धा यात मस्त असं भाजून घेऊयात तेलात. कांद्यासोबत तेल सुटेपर्यंत मस्त असं हे बेसन भाजून घेतलं. तर एक चार लोकांसाठी ही पालक भाजी बनवते. या प्रमाणानुसार तुम्ही दुप्पटही प्रमाण घेऊ शकता, एक आठ लोकांसाठी. तर एवढंच प्रमाण वापरा, खूप मस्त आणि टेस्टी अशी ही भाजी होते. बेसन मस्त तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आता काही पावडर मसाले घालूयात. फक्त पावडर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. लाल तिखट, धनेपूड सोबतच हळद घातली आणि त्याचबरोबर अर्धा ते एक चमचा एवढा किचन किंग मसाला घालूयात. सर्व पावडर मसाले यात मस्त असे परतवून परतवून घेतले. मंद आचेवर पावडर मसाले घालून चांगले परतल्यानंतर आपण जी पेस्ट करून घेतली होती ती घालूयात किंवा पावडर मसाल्यांसोबत सुद्धा ही पेस्ट घालू शकता. आणि चांगलं मस्त आता हे तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा मस्त परतवून घेऊयात. तर ह्या पेस्टचं प्रमाण आणि रंग बदलेपर्यंत मस्त असं हे परतवून घेतलं. आता यात घालूया ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण पेस्ट करून घेतली होती त्यातच थोडंसं पाणी घालून यात घातलं आणि पुन्हा हे मसाले चांगले शिजवून घेऊयात. आता यावर काही सेकंदांसाठी झाकण ठेवूयात आणि तीस ते चाळीस सेकंद मस्त असं हे वाफेत मसाले शिजवून घेऊयात. तर आता झाकण काढून पाहिल्यावर तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तवंग आला आहे. आणि पुन्हा एकदा तळापासून मस्त हे मसाले एकदा हलवून घेऊयात. मस्त असे एकदा अजून परतवल्यानंतर आता मसाले चांगले शिजले आहेत, सुगंधही छान येतोय आणि मस्त असा याचा रंग बदलला आहे. तोपर्यंत मस्त परतवून घेतलं. आता यात घालूया आपण एक बटरचा तुकडा किंवा तुम्ही यात फ्रेश क्रीमही घालू शकता. तर एक बटरचा तुकडा घालून घेतला आणि पुन्हा मस्त हे परतवून घेऊयात बटरसोबत. एक अख्खा बटरचा तुकडा यात मी सर्व घातला आणि बटर घातल्यावर थोडंसं परतवल्यानंतर आता इथे अर्धे ते एक वाटी एवढा ताजा हिरवा मटार घातला. तुम्ही फ्रोझन मटारही वापरू शकता. मटारचं प्रमाण थोडंसं कमी अधिक करू शकता, पण एक वाटी मटार घातल्यावर अजूनच पालकाची भाजी खूप मस्त अशी होते. आणि यातच आता चवीनुसार मीठ घालूयात, म्हणजे वाटाण्याचा रंगही मग हिरवाच राहतो. आता चवीनुसार मीठ घालून एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं आणि यात घालूया आता दीड ते दोन ग्लास एवढं गरम पाणी. यात गरम पाणीच घालायचे, मस्त असा तवंग येतो.
आणि मटारही मग पटकन अशी यात ग्रेव्हीमध्ये शिजतात. रंगही मटारचा कायम हिरवा असाच राहतो. एकदा मस्त ढवळून घेतली तळापासून आणि पहिली उकळी फुटल्यावर यात थोडासा अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसाला घातला आणि एकदा पुन्हा मिक्स करून घेतलं. वाटत असेल तर तुम्ही यात अजून चवीनुसार आत्ता मीठ थोडंसं घालू शकता, पण आपण आधीच मीठ वापरले होते म्हणून मी आता मीठ वापरले नाही. मंद आचेवर करून दुसऱ्या बर्नरवर आपण काही मिनिटांसाठी ग्रेव्ही शिजवून घेऊयात. तोपर्यंत इकडे दुसऱ्या बर्नरवर मी कढाई ठेवून घेतली. यात पोहे खाण्याचे दोन ते तीन चमचे एवढे तेल घातले आणि दोन लाल अख्ख्या सुक्या मिरच्या, त्याचबरोबर एक चमचा एवढी तीळ घातली. यात तुम्ही एक पाच सहा लसण पाकळ्याही ठेचून घालू शकता. माझ्याकडे संपला होता. आवडत असेल तर मात्र नक्की घाला अख्खा लसणाच्या फोडी, लसणाच्या पाकळ्या. आणि मस्त असं लालसर ही मिरची आणि लसण पाकळ्या झाल्या की तेव्हा पालक घालायचा चिरलेला आणि यावरच चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पालकापुरतंच चवीपुरतं मीठ घालून मस्त असं हे परतवून परतवून घेऊयात. मीठ घातल्यामुळे पालकाला लगेचच पाणी सुटतं. तर हे पहा, तरीसुद्धा मस्त असं ही पालकाची भाजी उलटपालट करून घेऊयात. आणि भाजीचं प्रमाण कमी झालं, यातील पाणी आटलं की तेव्हा ही पालकाची भाजी आपण काढून घेऊयात. तर इकडे ग्रेव्हीही आपली मस्त अशी शिजली आहे. हे पहा, छान अशी उकळली आहे. एकदा तळापासून ढवळून घेऊयात. मटारही मस्त शिजले आहेत आणि रंगही खूप छान आला आहे. तेवढीच ही ग्रेव्ही टेस्टी अशी लागते. आता यात आपण पालक परतवून घेतली होती ती घालूयात. तर सर्व कढईतला पालक आता या ग्रेव्हीमध्ये घालूयात आणि गॅस मध्यम आचेवर करून एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. चांगली पालक मस्त या ग्रेव्हीमध्ये मिसळून घेऊयात. अजूनच एकदम रेस्टॉरंटसारखी चव येण्यासाठी या उकळीमध्ये थोडंसं बटर किंवा फ्रेश क्रीमही घालू शकता, पण एवढं बटर मला पुरेसं होतं किंवा बटरऐवजी तुम्ही फ्रेश क्रीमही घालू शकता. आता मिसळल्यानंतर एक दोन मिनटं मी झाकण ठेवून वाफ काढून घेतली, म्हणजे मस्त पालक भाजी आणि ही ग्रेव्ही मिळून येते आणि चांगलं एकजीव झाल्यावर मस्त अशी ही पालक भाजी शिजली आहे मटारमध्ये. आता एकदा मिसळून घेऊयात. तळापासून चांगली भाजी ही मिसळून घेतली. एवढीच घट्ट ठेवायची, जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. आणि मस्त अशी चटपटीत पालकाची भाजी आपली तयार आहे. गरमागरम मटार पालक सर्व करूयात. तर अगदी सोप्या पद्धतीने नवीन आणि वेगळ्या खास पद्धतीने तेवढीच खायलासुद्धा चटपटीत आणि मस्त लागते. एकदा करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चपातीसोबत, भाकरीसोबत, मक्याच्या पोळीसोबतही खाऊ शकता. एकदम टेस्टी. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशा चटपटीत आणि खास नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.